नमस्कार मंडळी, ही आहे हैदराबादी ग्रीन चिकन मसालाची रेसिपी. किती टेम्पटिंग आणि डिलिशियस दिसतंय, तुम्ही बघू शकतात आणि खूप जास्त अवघड नाही आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी बघा इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत, मोठे मीडियम साईजचे दोन कांदे घ्यायचेत आणि ते आपल्याला उभे चिरून घ्यायचेत. आपण ज्या पद्धतीने चिकन दम बिर्याणीसाठी कांदा तेलामध्ये फ्राय करून घेतो ब्राऊन रंगावर, त्याच पद्धतीने आपल्याला हैदराबादी चिकन च्या रेसिपीसाठी आपल्याला कांदा तेलात ब्राऊन कलरचा तळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेणार आहे. त्यासाठी बघा मी इथे दोन कांदे मीडियम साईजचे वापरलेले आहेत. त्याप्रमाणे अंदाजे तुम्ही जेवढं चिकन घ्याल त्या पद्धतीने तुम्ही कांदा फ्राय करून घेऊ शकतात. आता मी इथे कांदा असा उभा चिरून घेते आहे. जेवढा शक्य असेल तेवढा पातळ चिरण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तो लवकर तळला जाईल आणि लवकर फ्राय होईल. आता मी दुसरा कांदाही अशाच पद्धतीने सेम तळून घेते, कापून घेते, सॉरी चिरून घेते अशा पद्धतीने. आणि आपल्याला दोन्ही कांदे तेलावर छान तेलामध्ये छान तळून घ्यायचेत. आता मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला हे कांदे घालून घ्यायचे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्या आणि हे ही प्रोसेस करताना गॅस फुल ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपला लवकर कांदा तळला. जर आपण गॅस फुल ठेवला तर हा कांदा लवकर तळला जातो आणि आपल्याला मध्ये मध्ये त्याला बघायचं आहे, अशा पद्धतीने तळून घ्यायचं आहे. हां, कांदा तेलात फ्राय करताना खूप जास्त डार्क ब्राऊन रंग करायचा नाही, कारण जेव्हा आपण कांदा बाहेर काढून घेतो तेव्हा त्याची प्रोसेस चालू राहते. या रंगावर, या परफेक्ट अशाच पद्धतीच्या रंगावर आपल्याला कांदा बाहेर काढून घ्यायचा आहे. जरी कांदा बाहेर काढला त्याची तळण्याची जी प्रोसेस आहे तो गरम असल्यामुळे चालू राहते आणि मग जास्त डार्क ब्राऊन आपण जर केला, जास्त तळला गेला आपल्याकडून तर त्याला कडवटपणा येण्याची शक्यता असते. त्यामुळे या रंगावर आपल्याला कांदा बाजूला काढून घ्यायचा आहे. आता बघा मी व्यवस्थित आपल्याला इथे या चमच्याने मी कांदा बाहेर काढून घेते आणि हा कांदा आपल्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान, किती परफेक्ट रंगावर आपला एकसारखा कांद्याला रंग आलेला आहे. मघाशी आपण जेव्हा काढत होतो तेव्हा कांद्याचा रंग कसा होता आणि बाहेर काढल्यानंतर तुम्ही बघू शकता कसा डार्क झालेला आहे. त्यामुळे तेलात शक्यतो आपल्याला खूप जास्त डार्क करायचं नाही. आता ग्रीन चिकन मसाला करतोय तर सगळे ग्रीन आपल्याला गोष्टी वापरायच्या आहेत. त्यासाठी बघा कोथिंबीर घेतली आहे भरपूर, आपल्याला कढीपत्ता घ्यायचा आहे, हिरव्या मिरच्या घेतल्यात, आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि पुदिना घेतलेला आहे, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. आता याची आपल्याला छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, एकदम फाईन प्युरी करून घ्यायची आहे. मिक्सरच्या मा भांड्यामध्ये मी घालून घेते. इथे आठ ते दहा लसूण पाकळ्या असतील एक इंच आल्याचा तुकडा आहे जो बारीक काप करून घेतलेला आहे आणि इथे आठ ते दहा हिरव्या मिरच्या असतील. तुम्हाला ज्या पद्धतीने तिखट आवडतं तुमच्या घरामध्ये त्या पद्धतीने तुम्ही हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकता. पुदिना घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये याचे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. आता बघा, मी इथे पंच्याहत्तर टक्के बारीक केलेला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तळलेला ता कांदा जो आहे आपण जो बाजूला ठेवला होता थंड होण्यासाठी तो कांदा घालून घ्यायचा आहे. आता मी यातला सगळा कांदा घालून घेणार आहे. गार्निशिंगसाठी थोडासा कांदा चमच्यावर दोन चमचे म्हणू शकता तुम्ही, तेवढा बाजूला काढून ठेवणार आहे. बाकीचा सगळा कांदा मी याच्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि याचा आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. एकदम फाईन प्युरी करून घ्यायची आपल्याला. आता मी इथं ज्या पद्धतीनं दोन चमचे चार चमचे तुम्हाला पाणी लागेल त्या पद्धतीनं पाणी घातलं तरी काही हरकत नाही. मी इथे दोनच चमचे पाणी घालून या पद्धतीनं फाईन प्युरी करून घेतलेली आहे. आता एक भांडं घ्यायचं आहे आपल्याला, त्यामध्ये बघा आपल्याला चिकन घ्यायचं आहे. मी इथे अर्धा किलो चिकन वापरलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. दोन तीन वेळा चिकन आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेते मी. एक ते दीड चमचा मी मीठ घालणार आहे आणि आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून झाल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालणार आहे. मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला आधी, त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा मी इथे हळद घाल हळद घालून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला धनेपूड घालायची आहे. मी इथे एक मोठा चमचा धनेपूड घालून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला धनेपूड घालून घ्यायची आहे. एक मोठा चमचा जिरेपूड घालून घ्यायची आहे. मी इथे एक मोठा चमचा जिरेपूड घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दही घालायचं आहे. इथे मी दही खूप जास्त वापरलेलं नाही आहे, एक अर्धी वाटी मी दही घातलेलं आहे, छोटी वाटी आहे ही. एवढं दही घालून घ्यायचं आपल्याला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लिंबूही घालू शकतात, काहीच हरकत नाही. आणि आता आपल्याला जे आपण फाईन प्युरी करून घेतली आहे, जो आपलं ग्रीन वाटण करून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित आपल्याला चमच्याने सगळं एकजीव करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही हाताने व्यवस्थित याला मिक्स करून घेतलं तरी छान. हाताने व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येतं, चोळून चोळून मिक्स करायचं आहे याला व्यवस्थित, जेणेकरून मसाला आपला पूर्ण चिकनला लागेल. आणि आपल्याला याला जेवढं शक्य असेल तेवढं मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. आता मला घाई होती म्हणून मी फक्त एकच तास याला ठेवलेला आहे. तुम्हाला जर आधीच प्लॅन झालेला असेल तर ओव्हरनाईट जरी याला तुम्ही ठेवलं मॅरिनेशनसाठी तरी अतिशय उत्तम त्याची चव लागते मग. आणि मी इथे चिकन मसाला वापरला आहे, कोणत्याही ब्रँडचा वापरलात काहीच हरकत नाही. एक चमचा चिकन मसाला घालून घ्यायचा आहे, व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. आणि मी आता हे बाजूला ठेवून देणार आहे. एक तासानंतर आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. मी हे बाजूला ठेवून देते. आता एक तासानंतर मी हे चिकन बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि तोच पॅन स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता जे आपलं कांदा तळलेलं तेल होतं ते मी काढून घेतलं होतं या बाउलमध्ये. आता त्याच भांड्यामध्ये मी जे कांदा तळलेलं तेल आहे ते घालून घेतलेलं आहे. त्यातलं अर्ध तेल वापरलेलं आहे. इथे खडे मसाले घालून घ्यायचेत आपल्याला. तुमच्याजवळ जे अवेलेबल असतील ते खडे खडे मसाले तुम्ही वापरू शकतात. मी इथे दोन काळी मिरी, दोन तीन लवंगा, एक दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र घेतलेला आहे. एक चमचा जिरं घालून घ्यायचे. खडे मसाले आपल्याला छान तळून घ्यायचेत. एक ते दोन मिनिटभर आपल्याला छान तळून घ्यायचेत तेलामध्ये. आणि छान जिऱ्याचा सुगंध आल्यानंतर, जिरं छान फुलल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे त्याला एक तास पूर्ण झालेला आहे, ते चिकन आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ते चिकन याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं आहे आपल्याला या तेलामध्ये. जेवढं जास्त चिकन मॅरिनेट होतं, जेवढा जास्त वेळ चिकन मॅरिनेट करतो आपण तेवढा जास्त त्याचा छान स्वाद लागतो चिकनच्या पीसेसना. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मी मिक्स करून घेते. व्यवस्थित आपल्याला याला छान परतून घ्यायचं आहे. गॅस मी इथं मीडियम हाय ठेवलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला छान त्याला परतून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटभर छान परतल्यानंतर त्याला स्वतःचं तेल सुटायला लागतं, स्वतःचं पाणी सुटायला लागतं. जोपर्यंत आपल्याला त्याचं स्वतःचं पाणी सुटत नाही चिकनला तोपर्यंत त्याला छान परतून घ्यायचं आहे. आता परतत असताना आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर आपला गॅस हाय असल्यामुळे ते खाली लागण्याची शक्यता असते, आपला मसाला खाली करपण्याची शक्यता असते. त्यामुळे व्यवस्थित आपल्याला त्याला छान परतून घेताना हलवत राहायचं आहे अशा पद्धतीने. आता एक ते दोन मिनिट याला छान परतून घेतल्यानंतर जे आपलं मसाल्याचं पाणी होतं ते मी इथे ॲड करणार आहे. तुम्ही पाहू शकता किती टेम्पटिंग आणि रंग किती अप्रतिम दिसतोय. कोणताही फूड कलर वापरलेला नाही तरीसुद्धा रंग एकदम छान दिसतोय. हे ग्रीन चिकन शिजल्यानंतर याचा रंग थोडासा काळपट होतो, पण it's okay, काही हरकत नाही. अशा पद्धतीने मी पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जर चिकन सुक्कं हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजिबात पाणी घालू नका. जे चिकनला स्वतःचं पाणी सुटेल त्याच्यावरच त्याला छान शिजू द्या, तर ते परफेक्ट होऊन जाईल. आता मला इथे थोडीशी ग्रेव्ही हवी होती म्हणून मी इथे जे आपलं मसाल्याचं भांडं आहे ते धुवून एवढंच पाणी घातलेलं आहे. मी एवढंच पाणी याच्यामध्ये घालणार आहे. आता आपल्याला याला झाकण ठेवून छान शिजू द्यायचं आहे. एक वीस मिनिटं लागतात आपल्याला छान शिजायला आणि मध्ये मध्ये आपल्याला हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे. एक दहा मिनिटानंतर मी पीस चेक करून बघितला, पण आपल्याला अजून त्याला शिजण्याची गरज आहे. त्यासाठी मी दहा मिनिटं त्याला अजून मंद गॅसवर शिजून घेतलेला आहे. याच्यावर झाकण घालायचं आहे. तुम्हाला हवं असेल लवकर शिजण्यासाठी झाकण घालून त्याच्यावर पाणी घातलं थोडंसं तर लवकर शिजलं जातं. वीस मिनटं, वीस ते पंचवीस मिनिटानंतर आपलं चिकन परफेक्ट शिजलेलं आहे. आता आपण चिकनचा पीस चेक करून बघूया. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं चिकनचा पीस एकदम मौसूद आणि छान शिजलेला आहे.
आता आपलं चिकन इथे हैदराबादी चिकन मसाला रेडी झालेला आहे. किती टेम्पटिंग आणि रंग किती अप्रतिम आला आहे, सुगंध एकदम छान सुटलेला आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान आणि किती टेम्पटिंग दिसत आहे आपलं चिकन. हैदराबादी चिकन मसाला आपला खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हो, ते बेल आयकॉन जे आहे तेही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या तुम्हाला ट्राय करून बघता येतील. तर अशा पद्धतीने हैदराबादी चिकन मसाला तुम्ही चपाती, भाकरी किंवा जिरा राईस, साधा राईस तुम्ही कशाबरोबरही तुम्हाला जसं आवडेल त्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.